मंडळी नमस्कार. मी आज तुम्हाला एक व्हिडिओ असा दाखवणार आहे की ज्यात बऱ्याच गोष्टी स्पष्ट व्हायला लागतील. मला वाटतं अजून एखादा व्हिडिओ मी यावरती करेन फार फार तर, त्याच्या पुढे मला काही बोलावं असं वाटत नाही आहे, कारण त्यात बोलण्यासारखं आता काही उरलंच नाही आहे. झालंय काय की एक माणूस वाटेल तशा शिव्या देत राहतो. आता कोणाकोणावर तरी बोलणं बंद करावं हा प्रश्न आहे. जसं संजय राऊतांचं बोलणं चालू असतं ना, तसं अजून एक व्यक्ती आहे ज्याचं बोलणं चालूच असतं. मला लोक विचारतात कमेंट बॉक्समध्ये, तुला दुसरं कुठलं काम नाहीये का, जरांगेवर बोलल्याशिवाय तुझं पोट भरत नाही का, जरांगेना शिव्या घालून काय मिळणार आहे. मग त्यानंतर दोन चार माणसं माझ्या विरोधात व्हिडिओ तयार करणारे तयार होतात. चला किमान त्यांचे व्हिडिओ तरी चालतात, एवढा आनंद आपण मानायला हरकत नाही. म्हणजे मला तुम्हाला मनोज जरांगे यांच्या वागण्यातला बदल आणि त्याची एकूण सगळी पद्धत दाखवायची आहे. त्या बदलाच्या विषयामध्ये ही कशी गडबड आहे तेही मला तुम्हाला दाखवायचं आहे. पहिल्यांदा महाराष्ट्र टाइम्स या दैनिकाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती एक इंटरव्ह्यू होतो आणि त्यात मनोज जरांगे देवेंद्र फडणवीसांच्या बाबत काय काय विधान करतात ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे अरेतुरेची भाषा, सुधरवाली धमकी वगैरे सगळं, म्हणजे सुधरायची संधी दिली आहे, आता तरी सुधर, सुधर बाबा सुधर, यापासून ते नीच विचाराचा माणूस, सगळं जरा ऐका.
त्याला सुधारायची संधी आहे, दिली सुद्धा, बघू सुधारतो. त्याच्या डोक्यात लई पागलपणाचं येड लागलेलं आहे त्याला. मला कोणी बोललं की मी पोलिसात सांगून केशी करीन, अटक करीन, नाही जेलात टाकेन. त्याची ती खुमखुमीच जाय ना आणखी, त्याला माहीतच नाही. एखाद दिवशी असा एखादा वस्ताद उठत असतो, तो जिरीतच काय आमची. ठीक आहे, बघू किती दिवस करतोय. सुधारला सुधारला, सुधार बाबा, शहाणा असेल तर सुधार. देवेंद्र फडणवीस तोवर न्याय मराठ्यांना कधीच मिळणार नाही, मराठ्यावर अन्याय होणार. इतका नीच विचाराचा माणूस या महाराष्ट्राच्या धर्तीवर पैदा झाला, ज्याला लोकांच्या आई बहिणीच कळत नाही, त्याला फक्त त्याच्या स्वतःच्या घरातली त्याला आई बहीण वाटते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या महिलांच्या सुद्धा छातीवरती पाय देऊन बंदूकच्या दस्त्यानं मारायला लावला नाही देवेंद्र फडणवीस. नात्यातल्या, त्याच्या सोयऱ्यातल्या किंवा त्याच्या घरातल्या वाड्यातल्या जर कोणाच्या आई बहिणीला जर असं मारलं असतं त्याला काय वाटलं असतं? त्याच्या जर त्याची आई असती, त्याची भाऊजाई असती, त्याची पोरगी असती किंवा त्याच्या नात्यातले कोणी पाहुणे असते, मारलं असतं त्याला काय वाटलं असतं? आमच्या 100पेक्षा जास्त महिला असे चिखल तुडवल्यासारखे तुडीत होते या देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावर. इतका नीच आणि हरामी वृत्तीचा माणूस आहे.
यांनी मोठा अन्याय केला. याच्यानंतर त्याचं तिथंही पोट भरलं नाही. त्यांनी लाखो पोरांवरती आमच्या केसेस केल्यात खोट्या. जे पोरं शिकतेत वाटोळं करायचं काम केलंय. देवेंद्र फडणवीस एवढी चीड निर्माण होणार एक दिवस ध्यानात ठेव. तुला वाटत असेल माझ्या आता सत्ता आहे, मी ओलं जाळतो वाळलं जाळतो, आम्ही दोन्ही बी जळल एवढी शक्ती. फक्त तू सुधारायचं काम कर, तू सुधार, मराठीवर अन्याय करू नको. जर का मराठी बिथारले ना तुला वेळेवर कळण काय होतं.
ऐकलं? हे सगळं ऐकल्यावर प्रचंड आश्चर्य वाटायला लागतं. राग वगैरे काय यायचा आता, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला राग आला पाहिजे असं नाही. काही वेळेला कसं असतं, गल्लीतून जाऊ लागलो आपण, उदाहरण म्हणून सांगतोय म्हणजे कोणाशी तुलना करत नाहीये मी, आणि त्या गल्लीतलं रोजच एक भुंकायला लागलं, अंगावर यायला लागलं, तर आपण रस्ता बदलतो किंवा निघून जातो, फार नादी नाही लागत आपण. तसं यावर राग येणं वगैरे आता बंद झालंय. मग हे सगळं होत असताना, या सगळी शिवीगाळ होत असताना एक घटना घडते आणि ती घटना घडली की अचानक बदल होतो. आणि मग काय, साहेब शिव्या त्याच, पण साहेब म्हणून, म्हणजे समर्था घरच्या श्वानाला अहो हाडा म्हणायचं असतं ना, तसं बोलणं तेच, पण फडणवीस साहेब असा उच्चार करत बोलायचं. जरा ऐका.
वळील्यासारखं असा पचका करून ठेवला ना फडणवीस साहेबांनी, ते लय चतुर. नाही नाही, त्यांना कुठं ठेवला आता? नाही नाही, त्यांना लगेच मागून एक वस्ताद आणून ठेवला. त्यांनी बी ध्यानात आणून घ्यावा, हा फडणवीस साहेब किती डेंजर आहेत, तुम्हाला वस्ताद आणून ठेवला एक जोडीदार त्यांनी. आता ते पण सभा घ्यायले. पण जसं की यांचं सगळं बघितलं घरात घुसून फडणवीस साहेबांनी, ते घरातून खिडकीतून येते दारातून येते, ते लय कलाकार आहेत, यांच्या घरात का काय बघून गेले. फडणवीस साहेबाचं रसायन डेंजर आहे. हा, आपण मालाला काय करतो, युरिया त्यांनी फडणवीस साहेबांना अर्धे शिंदे साहेबाकडे केले, अर्धे अजितदादाकडे केले, यांचं कोणी खाली ती गरज होत तवरच असतात. फडणवीस साहेब म्हणते त्यांना सत्तेत येऊस तर शिवसेनेची जी रुस्तर, उद्धव ठाकरे साहेबाची जी रुस्तर, त्यांनी शिंदे साहेबाला आणलं. जाती द्वेष हा कस मराठ्यांचा अपमान करायचा, मग ते संधी सोडायची का? सोडत नाहीत ना ते. शेवटी फडणवीस साहेब आहेत.
ऐकलं? हे कशामुळे घडलं माहित आहे? मध्ये एक घटना घडली जी तुम्हाला म्हणालो ना मी, हे कशामुळे घडलं? हे घडण्याचं कारण आता दाखवतोय तो अर्ज आहे. त्या अर्जावर सह्या केलेल्या माणसांची नावं लपवतोय आम्ही. लपवतोय यासाठी की त्या बिचाऱ्यांना उगाच त्रास नको, उगाच काहीतरी त्रास व्हायचं स्थिती यायला नको, त्या बिचाऱ्यांना त्रास नको म्हणून नावं लपवतो. यांनी दिला अर्ज आणि त्यावर कारवाई व्हायला सुरुवात झाली. जशीच कारवाईची कल्पना कळली तशी केवळ कारवाईच्या भीतीनं साहेब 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 असे उच्चार सुरू झाले. मग मला लक्षात आलं की अचानक अरे देवेंद्र फडणवीस नीच वृत्तीचा, असली पैदास, चिडा ते ध्यानात ठेव, या शब्दांनी फडणवीस साहेबाचं रूपांतर कसं झालं हे मला कळायला लागलं. पण या माणसाचा मूळ स्वभाव काही बदलत नाही.
मूळ स्वभाव काही बदलत नाही. बदलत नाही यासाठी की एखाद्या विषयाला जातीयवादाचं रूप देऊन कसं धमक्या दिल्या जातात. परळीचा प्रसंग आहे. परळीच्या मध्ये एका मुलाला मारहाण होते, ते प्रकरण जवळपास शांत होत आलेलं असतं. वेगवेगळ्या जातीच्या माणसांनी केलेली मारहाण असते, तो अंतर्गत वादाचा प्रकार असतो. असे प्रकार घडू नयेत, पण तो ज्यानं मार खाल्लाय तो अमुक जातीचा आहे म्हणून हे अमुक जातीनंच केलं आहे, अशा स्वरूपाची विधानं करत जो काही गोंधळ यांनी घातलाय जरांगेंनी, तो तुम्हाला मला दाखवायचा आहे. एक स्वतंत्र व्हिडिओ केला होता, त्यातला तुकडा आहे, म्हणून त्या व्हिडिओचा पार्ट तुम्हाला मी माझ्या स्पष्टीकरणासहित ऐकवतो, जरा ऐका. मनोज जरांगेंसारखा एका जातीचं नेतृत्व हाती घेतल्याचा दावा करणारा माणूस, मी फक्त दावा करणारा माणूस म्हणतोय, कारण मनोज जरांगे हे मराठा समाजाचे नेते आहेत असं मला तरी वाटत नाही. जेवढे मराठा समाज बांधव माझ्याशी इंटरॅक्ट होतात, बोलतात, त्या प्रत्येकांना मनोज जरांगे आपला नेता वाटत नाही. मराठा समाजामधल्या राजकारण्यांशी जो अगदी वाईट संबंध माणूस ठेवतो तो मराठ्यांचा नेता कसा असेल? म्हणजे अजित पवारांच्या हातात चिमटा नाही म्हणून चिमटा आहे, पकड नाही असं म्हणणारा माणूस, किंवा मराठा समाजाच्याच अन्य नेत्यांना वाईट बोलणारा माणूस हा मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा नेता कसा असू शकेल, हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. अनेकांचा विरोध आहे, अनेकांचा विरोध आहे, यातले काही अनालायझरवर येऊन गेली. हा माणूस मराठा समाज हा हिंस्र होऊ शकतो, तो मारू शकतो ही भाषा बोलतोय. अत्यंत भयप्रद आहे, अत्यंत भयप्रद शब्द आहेत. म्हणजे आम्ही संपवून टाकू, फार वाईट वागू शकतो या अर्थाची वाक्य आहेत. काही वाक्य जी सोशल मीडियावर मला मिळाली ती तुम्हाला मी ऐकवतो.
संधी दिली पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना ताकद, आता आम्ही यांना ताकद, आता आम्ही यांना ताकद. मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघत सुद्धा नाही. कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो. आमच्या पोरं म्हणणार भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं. त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा.
ऐकलीत? म्हणजे आम्ही आता काहीही करू शकतो. आम्ही म्हणजे कोण? आम्ही म्हणजे मराठा समाज. मनोज जरांगे मराठा समाजाला आव्हान करतील आणि मराठा समाज पेटून उठेल. म्हणजे पुन्हा गुन्हे बोकांडी घ्यायचे, पुन्हा आपलं आयुष्य जेलमध्ये घालायचं आणि खून मारामारी याच सगळ्या गोष्टी करत सुटायच्या.
या जगात अंतर्गत वादावादी, दोन गटातल्या वादावादी यामुळं होणारी मारहाण, होणारे मृत्यू आहेत, नाही असं म्हणत नाही. याच्या मुळाशी जाऊन याला थांबवण्याची आवश्यकता आहे की थेट या स्वरूपाची आव्हान देणारी भाषा. हे आव्हान एका जातीला नाही आहे, हे आव्हान कायद्याला आहे, राज्याला आहे, सरकारला आहे, पोलिसांना आहे. ऐकला म्हणजे जरांगेंना धमक्या देण्याचं प्रमाण काही कमी करावं वाटत नाहीये, काहीच कमी करावं वाटत नाहीये. शिव्या देणे, धमक्या देणे, खोटी माहिती देणे. आता मी तुम्हाला खोटी माहिती कशी आहे ते सांगतो. महाराष्ट्र टाइम्सच्या मुलाखतीत जरांगे एक वाक्य उच्चारतात, EWS घातलं देवेंद्र फडणवीसने, त्याची जबाबदारी घातली माझ्यावर. हे ते वाक्य ऐका.
यांनी EWS यांनी घातलं, ECBC दिलं आणि थोपी तू माझ्यावर, माझ्यामुळे गेलं. मी दे म्हणलो तुला, तुला EWS आम्ही घाल म्हणलो का? किती नीच वागणार रे.
ऐकलं? आता जरांगेनीच EWS नको म्हटलं होतं, याचा पुरावा मी तुम्हाला दाखवतो, ऐका.
आणि EWSचं ते काय काढू नका डबल डबल, ते तुम्हाला घ्या म्हणा, त्याच्या बदल्यात आम्हाला ते 10% दुसरं द्या, तुम्हाला घेऊन टाका ते वाटण्याच बुवा. काय म्हणजे जे वावर पिकत नाही ते दिलं डोंगराचं आम्हाला, आणि तुम्ही चांगलं चांगलं काळीचं घेतलंय.
बघितलं काय म्हणायचं याला? म्हणजे वाटेल तसं तोंडासमोर बूम आला की boom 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 करत सुटायचं. हाच एकमेव धंदा काही लोकांनी सुरू केलेला आहे. आणि ते बोलत जायचं, बोलत जायचं, बोलत जायचं, एखाद्या विषयीचा द्वेष प्रकट करायचा इतका की आपण दुसऱ्याकडून स्पॉन्सरशिप घेऊन बोलतो हे सुद्धा उघड होतं. ते कसं ते पण दाखवू शकतो, पण आत्ता नको, याविषयी सविस्तर पुन्हा कधीतरी बोलूया. नमस्कार.